आपण पाहत आहात Satyadarshan News.
सुधा मूर्ती यांची राज्यसभेवर निवड. इन्फोसिसच्या सहसंस्थापक नारायण मूर्ती यांच्या पत्नी आणि लेखिका सुधा मूर्ती यांची राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून याबाबतची माहिती दिली. सुधा मूर्ती या इन्फोसिस फाउंडेशनचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या पत्नी आहेत. सुधा मूर्ती यांची मुलगी अक्षता मूर्ती ही ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांची पत्नी आहे. सुधा मूर्ती या इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा देखील आहेत. सुधा मूर्ती महिला आणि मुलांसाठी सतत काम करत आहेत. त्यांनी अनेक प्रेरणादायी पुस्तके लिहिली आहेत. सुधा आणि नारायण मूर्ती यांना दोन मुलं आहेत. त्यांची मुलगी अक्षता मूर्ती सध्याचे ब्रिटिश पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या पत्नी आहेत. ब्रिटनमध्ये राहणारी भारतीय फॅशन डिझायनर म्हणूनही अक्षता यांची ओळख आहे. त्यांचा मुलगा रोहन मूर्ती हे अमेरिकेतील सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट फर्म सोरोकोचे संस्थापक आहेत, जे डेटा अशा अर्थपूर्ण माहितीमध्ये रूपांतरित करण्यात मदत करतात. रोहन मूर्ती यांनी भारतात मूर्ती शास्त्रीय ग्रंथालयाची स्थापना केली आहे.